सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळी दोन विषय तुम्हाला पोस्ट केलेले आहेत की ज्याच्यामध्ये सी पी मुंबईची लेखी परीक्षा आणि पुणेचे कारागृहाचं ग्राउंडचं आणि त्याचबरोबर लेखी परीक्षा एक एक्स वाय झेड व्यक्तींनी किंवा समाज माध्यमांमध्ये किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी व्हायरल झाली की बघायला नको, रात्रभर मुलांच्या झोपा उडाल्या असतील. त्याचं संपूर्ण विश्लेषण, ते खरी आहे का खोटी आहे का, त्याच्यामध्ये दिलेला डाटा कशा पद्धतीचा आहे, संपूर्ण विश्लेषण आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सो त्याच पद्धतीनं दुसरे एक विषय खूप महत्त्वाचा की नवीन भरतीचे संकेत जे आहेत, जसं की कालच हायकोर्टाने सरकारला आदेश दिलेला होता की तुम्हाला चार आठवड्याचा आम्ही वेळ देतो, तुम्ही चार आठवड्यामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे आणि तुम्ही पोलीस भरतीच्या ह्याच्यासाठी योजनेसाठी तुम्ही काय पावलं उचलणार असाल त्या गोष्टी तुम्हाला पुढील चार आठवड्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. त्याच पद्धतीनं आज एक पाऊल पहिला गडचिरोली जिल्ह्यानं उचललेलं आहे. ते जे लेटर होतं किंवा काल जो आदेश होता त्याचं पालन करत आज लगेचच गडचिरोली जिल्ह्यानं एक योजना सुरू केली. ती पाच तारखेपासून सुरुवात होते आणि पाच जानेवारीपर्यंत पूर्ण होते. एक महिन्याचं प्रशिक्षण मोफत तिथल्या मुलांसाठी, नक्षलवादी जी हे आहेत एरिया आहे तिथल्या मुलांसाठी मोफत देण्यात येणार आहे. त्याचं सुद्धा पूर्ण विश्लेषण आपण दिलेलं होतं. दोन्ही व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन आहे, त्या आयकॉनवरती तुम्ही टच करा. दोन्हीच्या दोन्ही आयकॉन महत्वाचे आहेत, टच करून झाल्यानंतर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला मिळतील. आता खूप महत्त्वाचा विषय आहे, गेली खूप दिवस झालं एक गोष्टी खटकतात की सोशल मीडिया असेल, आज तुम्ही आम्ही वापरतोय, आम्ही सुद्धा वापरतोय, तुम्ही सुद्धा वापरत असणार आहे. विषय अशा पद्धतीने आहे की खूप सारे मुलं प्रयत्न मोठ्या प्रमाणात करत असतात, पण त्यांचे जे स्मरणशक्ती आहे किंवा त्यांनी जे शंभर टक्के द्यायला पाहिजे तिथं ते शंभर टक्के देत नाहीत आणि मग येणाऱ्या दिवसांमध्ये स्वतःला काहीतरी कारणीभूत करतात आणि सांगतात की नशिबाला दोष देणार आणि निघून जाणार. अशा पद्धतीची अवस्था आत्ताच्या पोरांमध्ये झालेली आहे. त्याच पद्धतीनं जग एवढं फास्ट झालं, कोविड नंतर तर बघायलाच नको. कोविडच्या पिरियडमध्ये पूर्ण संपूर्ण जग हे घरात थांबलेलं होतं, लक्षात ठेवा, म्हणजे आहे तिथं जैसे स्टॉप होतं. आणि तदनंतर जिओ असेल किंवा जिओनं जी क्रांती केली, सगळंच मोफत दिलं आणि नंतर त्यांनी जे रेट वाढवलेत आणि आज व्यसन लागले माणसांना, त्या व्यसनाला सगळे तुम्ही आम्ही जर सर्वजण गेलेलो आहे व्यसनामध्ये, लक्षात ठेवायचं. नंतर वेगवेगळे समाज माध्यमं असतील, त्याच्यामध्ये टिकटॉक असेल, नंतर इन्स्टा असेल, फेसबुक असेल, स्नॅपचॅट असेल आणि काही वेगवेगळ्या ॲप्स आहेत. एवढं आपल्याला त्याचं काही नॉलेज नाही आणि आपल्याला तेवढा वेळ पण नाही की ते काय आहे, कसं करायचं वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीनं जे समाज माध्यम आपण वापरतोय त्या समाज माध्यमांवरतीच जर बंदी आणली तर बघा मी काय म्हणतोय, मगापासून जे जी नावं घेतली, सोशल मीडियावरती जे ॲप आहेत ह्याच्यावरतीच जर डायरेक्टली बंदी घातली तर काय वाटेल तुम्हाला? हा एक विषय. आणि एका जे काही राष्ट्र आहे एका राष्ट्रानं हे करून दाखवलेलं आहे, त्याचीच इन्फॉर्मेशन आहे. आणि आपल्या भारतामध्ये हे होऊ शकतं का, झालं हवं का, गरजेचं आहे का, याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर पहिलं पाऊल उचललेलं आहे गुरुवारी तो आदेश जो काय असेल जी आर वगैरे काढून तिथं समाज माध्यमांवरती ठराविक एजपर्यंतच्या मुलांना बंदी घालण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा किंबहुना आपल्या देशामध्ये भारतामध्ये सुद्धा याची गरज आहे का, तर शंभर टक्के याची गरज आहे. कारण की तिसरी, चौथी, पाचवी, सहावीची मुलं, आठवी, नववी, दहावीची मुलं, आपल्याला तर आपण बारावीपर्यंत कीपॅडचा मोबाईल घेणं म्हणजे लई मोठी गोष्ट होती, लक्षात ठेवा. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आम्ही स्मार्ट व स्मार्ट जो मोबाईल आहे अँड्रॉइड, बा ग्रॅज्युएशन नंतर आम्ही वापरायला लागलो, लक्षात ठेवा. त्याच्या आधी काही आम्ही असे पण दिवस बघितलेत की बघायला नको. ते जे लोकलवरती एक एक रुपये टाकून कॉईलवर जो फोन लावतात ना, तसल्या फोनवरती आम्ही सुद्धा फोन लावलेले आहेत. सो ती आमची शेवटची पिढी असं आम्हाला वाटते. त्यानंतर हे कोविड आलं आणि कोविड नंतर सगळं जगच बदलून गेलं, लक्षात ठेवा. त्यानंतर लहान मुलांसकट सगळ्यांना कंपल्सरी मोबाईल केले, ऑनलाईन शिक्षण त्यावेळी झालं. मराठी शाळेत सकाळपासून सगळ्यांचंच ऑनलाईन शिक्षण झालं. प्रत्येक पालकाने प्रत्येक पालकाने आपल्या पोरग्याला, आपल्या मुलग्याला, आपल्या मुलगीला हातामध्ये स्मार्टफोन दिलेला आणि त्यांना एवढं व्यसन लागले आता की बघायला नको, लक्षात घ्या. आता ही मुलं कशी कन्वर्ट होतील, काय होतील, आता तुम्हाला येणाऱ्या पाच सहा वर्षामध्ये कळून येईल की आपल्या राज्यामधून जे काही गोष्टी सुरू आहेत, लक्षात ठेवा. काही पोलीस बघा जे काही बाहेरगिरी चर्चेस करतात किंवा जे काही साहित्य असतील, वेपन्स असतील, त्याचे चुकीच्या मार्गाचे वेपन करणाऱ्या लोकांना दिंडी काढतात गावामधून. सो अशा पद्धतीने त्यांना पनिशमेंट देतात. समज काय म्हणतोय. सो अशा पद्धतीचे हे वातावरण का तयार झाले, याला कारणीभूत कोण आहे, याचं संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पहिला कोणी बंदी घातली, कशा पद्धतीने बंदी घातली, कुठल्या ॲप्सवरती किंवा सोशल मीडियावरती बंदी घातली आणि त्याचं कधीपासून हे केलंय, अंमलबजावणी केली, याचं संपूर्ण विश्लेषण बघूयात. आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना आपल्या भारतामध्ये सुद्धा याची गरज आहे का, याचं सुद्धा आपण विश्लेषण बघणार आहोत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, खूप दिवस झालं त्याच्यावरती बोलायचं म्हणतोय, पण बघतोय पण लहान लहान मुलं सुद्धा याच्या आहारी गेलेले आहेत, लक्षात ठेवा. गेमिंग असेल आणि बाकी सगळंच, रात्रांरात्र दिवस गेमिंग बघायला नको. सो अशा पद्धतीने बघूयात. ऑस्ट्रेलियामध्ये मुलांना समाज माध्यमांना बंदी घातलेली आहे, म्हणजे समाज माध्यम आहेत त्याच्यावरती डायरेक्टली बंदी घातलेली आहे. नव्या कायद्यात नियमभंग करणाऱ्या कंपन्यांना मोठ्या दंडाची तरतूद केलेली आहे. ठीक आहे. तर ऑस्ट्रेलियामध्ये सोळा वर्षाखालील मुलांना समाज माध्यमांमध्ये वापरण्यावर बंदी घालण्या घालणारा जो कायदा आहे तो गुरुवारी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे गुरुवारी तो कायदा जो आहे, समाज माध्यम जे आहेत, सोशल मीडियातील काही जे ॲप्स आहेत त्याच्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे वय वर्ष सोळापर्यंत कोणीही कोणत्याही पद्धतीनं अकाउंट काढणार नाही किंवा कोणत्याही पद्धतीचं जे काही सोशल मीडियावरती पोस्ट असतील किंवा व्हिडिओ असतील किंवा काही गोष्टी करायच्या नाहीत म्हणून सरळ सरळ सांगितलेल्या आहेत. हा कायदा फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट सारख्या सर्व समाज माध्यमांना लागू असून नियम नियमभंग केल्यास कंपन्यांना बत्तीस दशलक्ष अमेरिकन डॉलर इतक्या दंडाची तरतूद नव्या कायद्याने करण्यात आलेली आहे. म्हणजे आता तीन ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्या आता ट्रेंडिंगला आहेत, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे आणि स्नॅपचॅट म्हणे, तर स्नॅपचॅट या तिन्ही गोष्टींचं नाव घेऊन त्यांनी सांगितले की जर अशा ह्याच्यातून जर अकाउंट वगैरे काढून दिलं कंपन्यांनी वगैरे, तर त्याच्यासाठी काहीतरी एक नवीन नियमावली येणार शंभर टक्के की बाबा तुझं अकाउंट काढत असताना तू अठरा प्लस आहेस का किंवा सोळा प्लस आहेस का, त्यासाठी काहीतरी आयडेंटिटी वगैरे प्रूफ वगैरे लागू शकते. अशा पद्धतीने ते जी आर कसा असेल तो तसा त्याची अंमलबजावणी होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. पण फेसबुक, इंस्टाग्राम आणि स्नॅपचॅट या तिन्ही सोशल मीडियाच्या माध्यमांना ऑस्ट्रेलियामध्ये वय वर्ष सोळापर्यंत बंदी घालण्यात आलेली आहे. मुलांना समाज माध्यम वापरावर बंदी घालणारा ऑस्ट्रेलियात हा जगातील पहिला देश ठरलेला आहे. जगातील पहिला देश जो सोळा वर्षाच्या मुलांपर्यंत हे जे काही सोशल मीडियाचे ॲप्स आहेत किंवा सोशल मीडियावरती त्यांना काय करायला मज्जाव करण्यात आलेला आहे. आणि हे एकंदरीत खूप चांगल्या दृष्टिकोनातून एक चांगला निर्णय मानण्यात येईल, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय होता, कुणीतरी पाऊल उचलणं गरजेचं होतं आणि ते सुरुवात झालेली आहे. समाज माध्यम किमान वयोमर्यादा विधेयक ऑस्ट्रेलियाच्या सिनेटमध्ये चौतीस विरुद्ध एकोणीस मतांनी गुरुवारी मंजूर करण्यात आले. इथं सुद्धा जर बघायला गेलं आपण तर चौतीस विरुद्ध जे एकोणीस मत आहेत, म्हणजे हा कायदा पारित करत असताना बहुमत सिद्ध करावं लागतं आणि बहुमत सिद्ध करताना सुद्धा जरा कमी दोनच मतं दोनच मतं जास्त पडलेत, विचार करा. नसेल तर मेंटॅलिटी बघा, जे एज्यु हायर एज्युकेटेड वगैरे आहेत ते, समजलं काय म्हणतोय. सो वस्तुस्थिती बघा, इंस्टाग्रामवर जर गेलं आणि रील्स बघायला गेलं, हल्ली मी सुद्धा आहे बघतोय थोडक्यात, म्हणजे इतर मुलांच्या मोबाईलमध्ये आपले सुद्धा काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे बघतोय मी, आपले सुद्धा आहेत, पण आम्ही कधी तर कुणाची पोस्ट निघली विद्यार्थ्यांची, मुलांची, मुलींची, तर तेवढ्यासाठी समाजाला एक वेगळा काहीतरी दाखवायचं आहे की बाबा असं तुम्ही सुद्धा बनवू शकताय. आपला एम वेगळा आहे आणि आम्ही त्यांच्या दुपटीने मोठा आहे, त्यामुळे त्याचा मॅटर येत नाही. इथं सोळा वर्षाचा विषय आहे, पण वापर तुमच्या पण हातात मोबाईल आहे, आमच्या पण हातात मोबाईल आहे, आज मी पण वापरतोय, त्याचा उपयोग कशा पद्धतीने करतोय तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ साठ लाख पालक विद्यार्थी यांच्यापर्यंत आपला चॅनल पोहोचलेला आहे, साठ लाख म्हणतो. सो तो एक गर्व आहे माझ्यासाठी. भले त्या सगळ्यांना याची मदत झाली नसेल, पण कमीत कमी एक दोन तीन चार लाख मुलांना तर ह्याची शंभर टक्के मदत झालेली लक्षात ठेवा. सो सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीने करावा, काय करावा, हे सगळं तुमच्या हातात आहे. हे कायदा आणायची गरजच नाही, लक्षात ठेवा. पालकच जर ह्या गोष्टीकडे अलर्ट नसतील तर लक्षात घ्या, एखादा लहान मुलगा, एखादी लहान मुलगी घरात असेल तर त्याला रडते म्हणून तुम्ही जर मोबाईल दिला तर ती शिकार झाली म्हणून समजायचं. तिथं एक पाच सहा वर्ष तुम्हाला आराम मिळेल, पण नंतर तो एवढा आहारी जाईल की तुम्हाला तो आवाक्याच्या बाहेर जाईल, लक्षात ठेवायचं. काही ठिकाणी मी मुंबईमध्ये असताना व्हिजिट केलेलं होते हॉस्पिटलला, तिथं बघितलेलं होतं, हात पाय हात मोडलेला होता मुलग्याचा अक्षरशः, तरी सुद्धा ते प्लॅस्टर चालू होतं. प्लॅस्टर काय ऍक्सिडेंटची केस होती लक्षात ठेवा, प्लॅस्टर घातलेला होता, त्याला सलाईन चालू होती, हातामध्ये गेमिंग खेळत होता तो, त्याला माहीत पण नाही की माझ्या शरीरामध्ये काय चाललंय, त्याला कोणत्याही पद्धतीची वेदना नव्हती, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याला व्यसन लागलेलं होतं. तो सहावी सातवीचा आठवीचा मुलगा मला दिसत होता. मी त्यावेळी चक्क पडलेलो होतो, मला काहीच सुचत नव्हतं बाबा की कसं काय.
समजलं? सो आपण काय करतोय याच्यावरती सुद्धा थोडासा विचार करायला पाहिजे आणि पालकांनीच जागरूक होणं गरजेचं लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही सुद्धा मोठे आहात, तुमचं सुद्धा लग्न होईल, बाकी सगळं पोरं वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्हाला तुमच्या पोरांविषयी हे आतापासून सगळ्या गोष्टी किंवा टार्गेट सेट असेल, जसं की मी माझ्या पोरग्याचं आय एसचं टार्गेट केलं ज्यावेळी तो जन्माच्या अगोदरच, त्या पद्धतीनं सगळा आपला सेट तयार आहे आणि त्याला केल्याशिवाय राहणार लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं त्याला मी आतापासूनच ट्रीट करतोय. सो माझा टार्गेट सेट आहे, इंटरनॅशनल लेवलचा एखादा प्लेअर तर असणार आहे तो, त्याच पद्धतीनं तो I S लेवलचा अधिकारी असणार म्हणजे असणार, भले काहीही येऊ दे. खानदानातला आमच्या सगळ्या गोष्टीतला पहिला व्यक्ती बनवून दाखवायचा आहे. काहीतरी वेगळं चॅलेंज स्वीकारलंय स्वतःला, लक्षात ठेवा. आयुष्य गेलं तर चालेल, पण त्याला सेट केल्याशिवाय सोडणार नाही, अशा पद्धतीचा मी आहे, लक्षात ठेवा. सो खूप महत्वाचं आहे, सगळ्या गोष्टी त्या सांगेन नंतर ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी. सो अशा पद्धतीने हे सभागृहात सुद्धा हे ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत तिथं सुद्धा फक्त दोन मतं जास्त पडली म्हणून हा कायदा पारित झाला, नसता तर अवघड झाला असं लक्षात ठेवा. म्हणजे आपलीच लोक जी मोठे आहेत तर त्याला विरोध करतायत चांगल्या गोष्टीला, हे मात्र नक्की. तर कनिष्ठ सभागृहात हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह बुधवारी एकशे दोन विरुद्ध तेरा अशा घवघवीत मताधिक्याने या विधेयकावर मान्यतेची मोहर उमटवली होती. जगात पहिलाच कडक कायदा म्हणून त्याला उल्लेख केलेला आहे. आतापर्यंत अनियंत्रित समाजांमध्ये लहान मुलांवर होणारे दुष्परिणामांची जगभरात केवळ चर्चा होत होती. फ्रान्ससह अमेरिकेतील काही राज्यांमध्ये पालकांच्या परवानगीने समाज माध्यमांमध्ये खाते उघडण्याचा मुलांना परवानगी आहे, जसं की मगाशी बोललो त्या पद्धतीनं. अशा पद्धतीनं फ्लोरिड फ्लोरिडामध्ये चौदा वर्षाखालील मुलांना संपूर्ण बंदी असलेला कायदा असला तरी त्याला न्यायालयात आव्हान देता येत आहे. ऑस्ट्रेलियाने गुरुवारी केलेला कायदा हा सर्वात कडक असून तो अनेक देशांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो असे मानलं जात आहे. जसं मी म्हणतो मगाशी, आमचा दृष्टिकोन तोच आहे. ऑस्ट्रेलियाचा असला मग काय झालं तर महाराष्ट्रामध्ये किंबहुना आपल्या भारतामध्ये सुद्धा हा कायदा लागू असणं गरजेचं आहे. कारण की बघतोय हल्ली काय त्यांना दुसरं सुचत नाही, उठलं की पहिलं हातात घेतलं की आला इंस्टावरती टाकले रील, टाकला फोटो, या सगळ्या गोष्टी सोप्या आहेत. पण करिअर करणं किंवा परिस्थिती आपली पाठीमाग बॅकग्राऊंड असेल ह्याच्या कोणत्याही गोष्टीचा त्या मुलांना परिणाम झालेला नाहीये. आता रोस्टिंग असेल आणि हे असेल ते असेल, त्याच्या माध्यमातून जरा वेळ भेटला की काही गोष्टी आम्ही बघतोय, कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय हे सगळं आम्हाला सुद्धा कळतंय, पण आपण त्यांना बोलू शकत नाही, कारण की आपल्या इथं ते कायदे नाही आणि आपल्या आपण त्यांच्याशी काही संबंध येत नाही. सो मनमानी सगळ्या गोष्टी चालू आहेत, लक्षात ठेवा. वय वर्ष लहान असणारी मुलं मुली ही सुद्धा फेसबुक असेल, इन्स्टा असेल, रील्स करणं असेल. आता मी सुद्धा आता बघतोय येता जाता रस्त्यावरून ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा ट्रेंड, तीन मुली रस्त्यानं चालते, चौथी समोर गाड्या यायला लागल्या, ट्रॅक्टर उसाचे यायला, काही काही त्यांच्या डोक्यामध्ये नाही, मरेन मी, राहीन मी, जाईन मी, आई बाप, काही काही विषय नाहीये. तीन मुली माझ्या मते सातवी आठवीच्या आणि एक ती पुढं उलटी चालत पाठीमागं, तिकडून गाड्या येतात पाठीमागं उसाचा ट्रॅक्टर, काही संबंध नाही.
आला बिला पुढच्या चाकात जर गावली तर चारीच्या चारी सुपडा साफ होतील, डोक्यामध्ये काही विषय नाही. म्हणून सांगतोय, आज ही वेळ वेगळ्या पद्धतीने आलेली आहेत. यासाठी जरी हा सोळा वर्षाचा जर कायदा असेल तर जी मोठी आहेत आमच्यासारखी व्यक्ती असतील किंवा तुम्ही आम्ही सर्वजण, तर तुम्ही जर या गोष्टीला बंदी घातली तर कसं होणार? आता आम्ही सोळा वर्षाचा नाही, चला आपल्याला फ्रीडम आहे. तुम्ही जर केला तर उद्या ते सोळा वर्षानंतर ते पण करणार आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? कारण की ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा ट्रेंड जो आहे तो आता रुजत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी बघतोय मी, एकदम वेगळ्या पद्धतीचं उल्लडबाजी आणि बाकी सगळ्या गोष्टी चालू आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे ऑस्ट्रेलियानं पाऊल उचलले त्यांना शुभेच्छा असतील, त्याच पद्धतीनं इंडियानं सुद्धा याच्यावरती विचार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, इंडियामध्ये ह्या गोष्टी येतील का, महाराष्ट्रामध्ये येतील का? मला तर वाटते लगेच नाही, कारण की अजून सुद्धा बिघडण्याचा वेळ, समाज बिघडण्याचा वेळ कदाचित सरकार असेल किंवा आपला देश असेल बघत असेल. कारण की यांना निवडणुका, आपला इलेक्शन, आपला निकाल, आपला पैसा, आपलं सगळं एवढा डोक्यात आहे. बाकी कुठं कीड लागत आहे आपल्या भारताला किंवा काय होते याच्याकडे कुणाचाही बघण्याचा वेळ सुद्धा नाही आहे आणि दृष्टिकोन सुद्धा नाही आहे. सो अशा पद्धतीनं त्याच पद्धतीनं अजून सुद्धा महाराष्ट्रामध्ये काही घटक आहेत, जसं दारूबंदी असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, ह्याच्यावरती बंदी घातली जातात का? अजिबात नाही, कारण त्यातनं त्यांना महसूल मोठ्या प्रमाणात मिळत असतो. त्याच पद्धतीनं सोशल मीडियापासून सुद्धा काही लोकांना काही गोष्टी ह्या मिळत असतात, लक्षात ठेवा, टॅक्स असेल किंवा सगळ्या गोष्टी. त्यामुळं इथं पैशाला किंमत आहे. इथं तुमच्या आपल्या घरातली सर्वसामान्य घरातली किती मुलं शिकलीत, किती मुलं मोठी झालीत, किती मुलं देशाचं नाव केलीत याचा काही संबंध नाही आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं विनंती करतोय, ऑस्ट्रेलियानं पाऊल उचललेलं आहे, आज भारत पाऊल उचलेल नाही उचलेल, आज महाराष्ट्र पाऊल उचलेल नाही उचलेल, पण आपल्या घरापासून आपली सुरुवात करूया. तुमचे आमचे छोटे भावंड असतील तर लक्ष घाला, कोण पालक मला बघत असतील, आपले मुलं असतील, लहान असतील तर त्यांच्यावर सुद्धा लक्ष घाला. या गोष्टी आत्ताच बंद करा आणि त्यांना प्रॉपर ट्रॅकवरती आणण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुम्ही सवय लावलेला आहे आणि आता तुम्हालाच आणायचा, लक्षात ठेवा. आणि ही जोपर्यंत ही जी लहान आहेत कार्टी यांना तुम्हालाच आणायचा रस्त्यावर, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं तुम्ही बघायचं आहे, कारण की अजून तो कायदा यायला आणि सगळ्या गोष्टी यायला वेळ लागणार आहे. तोपर्यंत आपली पिढी पुढे जाईल आणि नवीन पिढी ही वेगळ्याच दृष्टिकोनात असेल. उद्या त्यांना आई, बाप, बहीण, भाऊ म्हणजे काही माहीत नसणार आहे, ते आपल्या जगात असणार आहे. समजलं काय म्हणतोय? बघितला तुम्ही की याला खुन्नस देणार, त्याला खुन्नस देणार, इंस्टावरती त्याला रोस्ट करणार, ह्याला बोलणार, तो बोलला की तो बोलतोय, तो बोलला की नुसता राडा असतोय, काय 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 काय. समजलं काय म्हणतोय? मी मुद्दाम काही गोष्टी बघत असतोय की बाबा नेमकं काय चालू आहे याच्यावर. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये येण्याची वाट बघू नका, सुरुवात आपल्या घरापासून करा, उद्या देश सुद्धा सुधरून जाईल, लक्षात. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता, तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. अशाच पद्धतीनं जे महत्त्वाच्या गोष्टी असतील ते तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल करेल. तर एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशा पद्धतीनं इतर ज्या गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळवून घ्या. त्याच पद्धतीनं आपला टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक जो आहे नवीन टेलिग्राम चॅनल, तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही चॅनल जॉईन करू शकता. तर सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. आपण व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.